यानंतर बातमी Nandurbar मधून आहे. Nandurbar मधील अक्कलकुवा तालुक्यातील मालिआंबा गावातील विद्यार्थ्यांचा धोकादायक प्रवास सुरू आहे. गावकऱ्यांनी वरखेडी नदीवरती बांबू आणि दोरीच्या सहाय्यानं बांबूचा पूल तयार केलाय आणि याच झुलत्या पुलावरून मार्ग काढण्याची वेळ आता या विद्यार्थ्यांवर आली आहे. जवळपास एकशे तीस अंगणवाडीचे लहान बालक रोज अशा पद्धतीनं धोकादायक प्रवास करतायत. याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत जव्हेरी यांनी, आपण पाहूयात.
Nandurbar जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील बाळीआंबा पाडा, या बाळीआंबा पाड्यावर जाण्यासाठी चिमुकल्यांना शिक्षणासाठी मोठी अशी कसरत करावी लागते. आपण पाहू शकतो, मी बाळीआंबाच्या गावामध्ये आहे. कशा पद्धतीने ह्या चिमुकल्यांना जीव घेणा असा प्रवास करावा लागत आहे. खालती नदी आहे, त्या नदीला जर पूर आला तर ते पाणी अक्षरशः त्या पुलावरनं जातं. मात्र अशा पद्धतीने हे जे चिमुकले आहे आपल्या शिक्षणासाठी जीव घेणा असा प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. बालिआंबा या झेडपी शाळेत एकूण चाळीस विद्यार्थी शिक्षण घेतात आहे. मात्र ह्या चाळीस विद्यार्थी रोज आपला जीव मुठीत घालून ह्या पद्धतीने आपल्या शिक्षणाची वाट जी आहे ती काढत असतात. Prashant Zaveri, N D T V Marathi, Baliamba, Akkalkuwa, Nandurbar.